Navi Mumbai police दलातील 7 अधिकारी व अंमलदारांना राज्यस्तरीय विशेष सेवा पदक जाहीर झाले असून हा सन्मान 15 ऑगस्ट रोजी प्रदान करण्यात येणार आहे. विशेष कामगिरीसाठी कारवायांना आळा घालण्यासाठी नियुक्त पोलिसांनी विहित कालावधी पूर्ण करत उल्लेखनीय सेवा बजावली आहे. सन्मानित अधिकारी व अंमलदार: अजय कुमार सूर्यकांत लांडगे, सहाय्यक पोलीस आयुक्त क्राईम Navi Mumbai; मयूर सिद्धराम भुजबळ, सहाय्यक पोलीस आयुक्त CBD Navi Mumbai; वैभव रुपवटे, पोलीस उपनिरीक्षक वाशी पोलीस ठाणे; मयूर पवार, पोलीस उपनिरीक्षक नेरूळ पोलीस ठाणे; अभय काळे, पोलीस उपनिरीक्षक कळंबोली पोलीस ठाणे; प्रदीप धनराज पाटील, पोलीस हवालदार Navi Mumbai; श्रीकांत दिलीप भरीतकर, पोलीस शिपाई Navi Mumbai. या सर्व कठीण परिस्थितीत दाखवलेली धैर्यशीलता, गुन्हे उकलण्यात दाखवलेली तत्परता आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी केलेली निष्ठावान सेवा यामुळे त्यांची निवड झाली आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्यांच्या कार्याचे कौतुक करण्यात येणार असून पुढील सेवेसाठी शुभेच्छा दिल्या जाणार आहेत. Awaaz today साठी प्रिया भुजबळांचा रिपोर्ट, Navi Mumbai.